मंडळी, देवबाबळी या लोकप्रिय नाटकात तुकारामाच्या पत्नीची भूमिका साकारणारी अभिनेत्री शुभांगी सदावर्ते हिने पतीपासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला आहे. अभिनेत्री शुभांगी सदावर्ते आणि संगीतकार आनंद ओक यांचा नुकताच घटस्फोट झाला आहे. शुभांगी सदावर्ते आणि संगीतकार आनंद ओक यांनी 2020 मध्ये लग्नगाठ बांधली होती. मात्र आता मनोरंजन विश्वातील ही पती पत्नीची जोडी विभक्त होत आहे. आनंद ओक यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आम्ही दोघंही विभक्त होत असल्याची माहिती दिली. या पोस्टमध्ये ते लिहित आहेत, आम्ही काही वर्षापूर्वीच वेगळे झालो होतो, पण आता हा निर्णय जाहीर करण्याची वेळ आली आहे. आम्ही एकत्र घालवलेल्या प्रत्येक क्षणाबद्दल मी कृतज्ञ आहे. तसंच मी शुभांगीला तिच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छाही देतो. शुभांगी एक उत्कृष्ट अभिनेत्री आणि चांगली व्यक्ती आहे. भविष्यात जेव्हा संधी मिळेल तेव्हा आम्ही दोघे पूर्वीसारखे एकत्र काम करू, असं आनंद ओक यांनी या पोस्टमध्ये लिहिलं आहे. शुभांगी ज्या देवबाबळी या नाटकात प्रमुख भूमिका साकारते त्या नाटकाचं संगीत आनंद ओक यांनीच दिलंय.